कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचे उर्वरित विकास कामे येत्या पालखी सोहळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे सूचनादेश देण्यात आले असल्याचे वाहतूक महामार्ग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे विकसित होणाऱ्या वारकरी केंद्रित ज्ञानभूमी या बहुउद्देशीय प्रकल्पाच्या पहिल्या फेजचे भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अध्यापक शांतिब्रह्म मारुती महाराज कुरेकर होते. ज्ञानभूमी प्रकल्पाचे भूमिपूजन तसंच भव्य भागवत ध्वजपूजन नितीन गडकरी यांच्या हस्ते उत्साहात झाले. आळंदी श्री क्षेत्रोपाध्याय ब्रह्मवृंदांनी यावेळी वेदमंत्र जयघोष झाला. भूमिपूजन सोहळ्यास वारकरी शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अध्यापक माजी अध्यक्ष शांतिब्रह्म हरिभक्त पारायण मारुती महाराज कुरेकर, हरिभक्त पारायण नारायण महाराज जाधव, आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार महेश लांडगे, प्रमुख विश्वस्त योगेश देसाई, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, योगी निरंजननाथ, डॉक्टर भावार्थ देखणे, ॲडव्होकेट विकास ढगे पाटील, डॉक्टर लक्ष्मीकांत देशमुख, व्यवस्थापक माऊली वीर, तुकाराम माने, ज्ञानेश्वर पोंदे, वारकरी शिक्षण संस्थेचे विश्वस्त भालचंद्र नलावडे, ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव अजित वडगावकर, केळगावचे माजी सरपंच दत्तात्रय मुंगसे, विश्वकर्मा सहकारी पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब मुंगसे पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी केंद्रीय रस्ते विकास आणि सामाजिक बांधकाम मंत्री गडकरी म्हणाले, माझे आई वडील यांचे बरोबर मी लहान असताना तीर्थक्षेत्र पंढरपूर, आळंदी तसेच देहूला जात होतो. यामुळे मला काम करताना पालखी सोहळ्याचा वारकऱ्यांचा रस्ता चांगला व्हावा असे वाटत होते. मुंबई महामार्गाचा विकास सोडताना काम करण्यास संधी मिळाली. त्याचप्रमाणे आषाढी वारीला पायी जाणाऱ्या भाविक वारकऱ्यांची सोय करण्याचे भाग्य लाभले. पंढरपूर आळंदी, पंढरपूर देहू या दोन्ही पालखी महामार्गाचे विकास कामे प्रगतीपथावर आहेत. संत तुकाराम महाराज पालखी मार्गाचे बारामती इंदापूर अकलूज या 102 किलोमीटर मार्ग पूर्ण असून या पुढील काळात अपूर्ण काम येत्या आषाढी पालखी सोहळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना केल्या असल्याचे गडकरी यांनी सांगितले. ते म्हणाले, पंढरपूर आळंदी पालखी महामार्गावर 221 किलोमीटरपैकी 176 किलोमीटरचे काम झाले आहे. येत्या काळात या महामार्गावरील उर्वरित हडपसर ते दिवेघाट या महामार्गाचे विकास काम आषाढी पालखी सोहळ्यापूर्वी पूर्ण होईल, असे त्यांनी सांगितले. 823 कोटी रुपयांचा निधी यासाठी निधी असून या कामाच्या भूमिपूजनास येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांनी पालखी मार्ग आळंदी येथील देवस्थानची काही जागा संरक्षण विभाग वापरात असल्याने ते गट नंबर हे संरक्षण विभागास वापरण्यास बंद करून देवस्थान विकासास मिळावेत यासाठी केंद्रात पाठपुरावा करण्याची मागणी केली. ते म्हणाले, इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पासाठी मदत करावी, पालखी मार्गाचे उर्वरित कामे मार्गी लावावीत, हरित वारी सोहळा व्हावा यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. देवस्थानची सुमारे 450 एकरवर असलेल्या जमिनीवर वन विभागाकडून सामाजिक वनीकरण शेरा असल्याने 20% बांधकाम क्षेत्र मिळणार आहे. ते वाढीव क्षेत्र मिळावं यासाठी पाठपुरावा व्हावा अशी मागणी उमाप यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. यावेळी त्यांनी देवस्थानाच्या उपक्रमाची माहिती दिली. विश्वस्त निरंजनजी योगी यांनी प्रकल्पाची माहिती देण्यात आली असून यावर विस्तृत चर्चा करून गडकरी यांनी केलेल्या सूचना विचारात घेतल्या जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. अवधूत गांधी, ज्ञानेश्वर मेश्राम, कार्तिकी गायकवाड यांनी कार्यक्रमात अभंग रचना सादर करून भाविकांची दाद मिळवली. कार्तिकीचे पसायदान गायनाने ज्ञानभूमी प्रकल्पाच्या पहिल्या फेजचे भूमिपूजन सोहळ्याची सांगता झाली. तत्पूर्वी गडकरी यांनी माऊली मंदिरात जाऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थानतर्फे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील यांनी पुणे आळंदी रस्ता 60 मीटर व्हावा यासाठी मागणीचे निवेदन त्यांनी दिल्याचे सांगितले. व्यापारी तरुण मंडळाच्या वतीने माऊली ग्रुपतर्फे अध्यक्ष माऊली गुळुंजकर यांनी स्वागत केले. यावेळी देवस्थानतर्फे विकसित होणाऱ्या प्रकल्पावर आधारित ध्वनिचित्र फीतचे सादरीकरण करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात मारुती महाराज कुरेकर यांनी प्रकल्प लवकर पूर्ण व्हावा असे सांगत प्रकल्पाचे भूमिपूजन निमित्त आशीर्वाद दिले. सूत्रसंचालन विश्वस्त भावार्थ देखणे यांनी केले. प्रास्ताविक विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांनी केले. आभार विश्वस्त ॲडव्होकेट विकास ढगे पाटील यांनी मानले. Savdhan Hindusthan news करिता अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.